बावधनवाडा तालुका वाई येथे नुकताच कार व ॲक्टिवाचा जोरदार अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये पती पत्नी जबर जखमी झाले असून हा सर्व प्रकार कारच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की बावधन ओढा परिसरामध्ये वाई येथील एक दाम्पत्य ॲक्टिवावरून जात असताना ॲक्टिवाला कारने जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये पती पत्नी जखमी झालेले आहेत. दरम्यान हा अपघात कारच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. या प्रकरणी या परिसरातील कार चालक राजेंद्र रामचंद्र रसाळ, सह्याद्रीनगर वाई यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या पती पत्नीवर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्यामुळं या अपघाताची तीव्रता लक्षात येत आहे. लोणंदवरून उपसंपादक दिलीप वाघमारे, जी 24 तास न्यूजसाठी. आपण पाहत आहात जी 24 तास न्यूज.